Nikhil खरं सांगून ऐक नाही, नाही म्हणतोय बरोबर आहे. अरे तिकडे जायचे आपल्याला रस्ता चुकला हो. आणि गाई शाळा देखील भरपूर अशी मोठी, आम्ही कधी असं नाही आता संपतच नाही. हे बघा ना, म्हणजे सगळी या झाले तुटले. रस्ता जवळच होता त्या दत्त मंदिराच्या इथूनच, पण निखिलने कसा विचारला कसा नाही, फुकट एवढा लांब भूतांच्या शाळेत गेलो आम्ही. समोरची ट्रेन येणार, इकडे धबधबा कसा बाई कसा वाटतंय. ओ आई बादशाह, ये बाई, ये बाई, आले पाणी. ये, मित्रा, I love you. So hi guys, कशा आहात तुम्ही? हाय, तुम्ही मजेत असाल. चला तर गाईज, आज ब्लॉग येतो म्हणजे आज कुठेतरी चालला होता. आज चालला खोपोलीला. कशा हो? चला आपल्यासोबत एक मित्र आहे, तो कुठं घेऊन जातो बघूया. आणि ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. चला आता कर्जतला चाललो आहे ना, आपल्यासोबत हाय कोणतरी ब्लॉगमध्ये यायला लाजते कारण की रेकॉर्ड घातलेला बहिणी. चला तर ही गाडी घेतले, चला आता जाऊ कर्जतला. ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा मित्रांनो. चला तर आता इथून स्टेशनला जायचे आणि माझ्याकडे फक्त पंधरा मिनटं आहेत. पंधरा मिनटं ट्रेन येणार आहे आणि ट्रेन पकडायला आता इथून पळतच जायला लागेल. चला तर तृप्तीला देखील सोडले, गेली ती. आणि आता आपण इथून स्टेशनला जाऊ आणि स्टेशनला गेलोच भेटू. तर ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा मित्रांनो. पावसाने देखील आता आगमन केलं आहे आणि मला वाटतं ट्रेन आज नाही भेटत, मी जाम बोल खाणार आहे. आणि पूल बघू शकता तुम्ही, तर कधी बघितलाच नसेल. चला असेच कंटिन्यू राहा. चला तर तिकीट देखील काढले, स्टेशनला आलोय.
यात्री कृपया चलती गाड़ी पकड़ने का प्रयास ना करें.
पहिले गाईज दहा पंधरा मिनिटं लेट होती ना आली. चला आता जाऊया. गाईज माझ्या पाठी कोण येतो तुम्हाला नंतर स्टेशनला गेलो दाखवतो. सध्या आमची ट्रेन हळूहळू दाखवू का दाखवू काय नको, स्टेशनला गेलो ओळख करून द्या देतो तुमची कोण आहे माझ्यासोबत. महान व्यक्ती म्हणा ना, ज्या उशीर थांबून ठेवलं बसून ठेवलं, बोलते नऊ नऊच्या ट्रेनला. मला वाटलं इथून कर्जशी जायचे बाई, नेरलची नऊ नऊ नऊच्या ट्रेनला आलेला मी इथं अर्धा एक तास बसली. काय सांगू माझं दुःख तुम्हाला. चला असंच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग में. डॉन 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 म्हणतात कसं चाललंय. सो गाईज तिथे किल्ला आहे, कोणता किल्ला? सोनगिरी किल्ला आहे बघा, इथे जाऊ शकता आपण कधी पण जाऊ, कधी आपल्या मनात आलो नेक्स्ट टाइम. पण व्ह्यू बघू शकता कसं आहे, बादशाह आहे ना.
सो गाईज तेव्हा त्या वॉटरफॉलच्या इथे जायचं आम्हाला.
वॉटरफॉल इथं जायचं.
ए इथं नको,
वाढत मी
कसा वाश आहे ना व्ह्यू. चला तर काय आम्ही जस्ट आता खोपोलीला कोण आहे बघायचंय का, बघायचंय का? ये देखो बचपन का यार, चलो आप अभी उसके साथ वॉटरफॉल जाएंगे. आणि आम्ही लावलाय मॅप. मला वाटतं मॅप बाई आपल्याला लिहिला कोणत्या दरी बिरीत.
चल इकडे इकडे सरळ चल.
चल चल सरळ.
अरे
चला तर गाईज ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा. तो पण मासा पकडतो, तो बघ गल गल भेटला का काय. चला तर आता पुढे गेलोच भेटू आपण. सो गाईज इथूनच नजारा बघ कसा वाटतंय. म्हैस नका बघू, इकडे या बघ या कसं इथं जायचंय. म्हैस काय करतोय? बाय बरी आहे ना, कशी आहेस? लाईक कर, कमेंट कर, शेअर कर आणि सबस्क्राईब पण करा का तुला चॅनलला. ही आमच्या जीवनची ना हरतची मैत्रीण बघ आम्हाला भेटले. हा नाही बोलते, अरे काय विषय नाही बोलते ती. चला ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. नजारा बघू शकता गाईज, वाव एवढाच झूम होतोय आपला, अल्ट्रा नाही बाई. गाईज मेन ट्रॅक इथून चालू होते आणि मॅप बघू शकता आपण, अशा प्रकारे असा मॅप आहे, जवळ जातो.
बघ अनलॉक केली
सो सो गाईज आता आम्ही बघू शकता इथे आलो आणि इथून काहीतरी जवळच आहे, जवळच आहे ना गणेश मंदिर.
ट्रेक चालू केली. गणेश मंदिर आहे.
मला काही इथून प्रॉपर काय माहित नाही, आपण निखिल सांग सांगेल थोडाफार. आणि बाईक घेऊन आलं तर इथं तुम्हाला लावायला लागतील. आम्ही सध्या आम्ही दोघंच आहेत, कारण की आमचा मित्र काही याला मागत नाही, पोरींच्या मागे गेल त्यांना पाऊस जास्त झालाय.
पोरींच्या मागे गेलं. यही उम्र है भाई फिरने की.
मैं भी यही बोल रहा हूँ भाई, एकच जीवन है, जम फिरा,
ये दिन वापस नहीं आने वाले भाई.
ये दिन कभी आने वाले नहीं.
हॅलो बोल.
एक बार शादी होने के बाद ना भाई घर में ही बैठना पड़ेगा.
हा बघितली व्हिडिओ बघत होतो.
मेरी बात सुनो और घूमने के लिए आ जाओ. सो गाइस आता आम्ही श्री श्री दत्त मंदिराच्या समोर आलो आणि वर्षी वॉटरफॉल बघू शकता, बादशाह आहे. आणि आता इथून थोडेसे रील शूट करतो, त्या रील आपल्या यूट्यूब आपला यूट्यूबला पण देखील सोडणार आहे आणि इंस्टाग्राम I डीला देखील सोडणार आहे. इथं मी इंस्टाग्राम I D देतो, जाऊन लवकर फॉलो करा.
हे बघ इकडे
कंटिन्यू. ते काका आम्हाला बोलत होते इकडं गेले तर थोडा रिक्सी आहे, पण आम्हाला रिस्क घ्यायलाच आवडते.
हरणाचा दार आहे इकडे ना, तिकडे जनित वॉटरफॉल एन्जॉय आहे.
हां एन्जॉय.
त्यानंतर तिकडे रिस्क आहे.
ठीक आहे भाई, आम्ही पण डेंजर आहेत बाबा, आम्ही काय साधी पोरं का?
ठीक आहे ना, डेंजर सा साधा वाटलं का दोघंच पण साधा वाटलं का? रिक्स घ्यायलाच जाऊ. चला कसा रिक्स आहे आपण ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच.
वाचलो तर भेटू परत.
हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग पण अपलोड झालं तर समजा हे वाचलं. भूत चारों तरफ कोई नहीं, चारों तरफ हम ही दोनों है भाई. आणि ये बघ उधर जाना है, कैसे जाना है पता नहीं हमको.
हमको उधर जाना है, लेकिन कैसे जाना है पता नहीं. सा रे
कोणतरी रस्ता सांगा रे आम्हाला, पण जाऊ दे.
सा रे ग म प ध नि सा.
याच्यावर विश्वास ठेवू का? बाईला रस्ता माहितला तर बोलते सारे ग बाई केला आणि बोलते इकडंच चल. आणि इकडं तर मला वाटते भूत बांगल्यात नेत येऊ. आम्ही आलो विजिट करायला भूत बंगल्यात.
जायचंय कुठं?
ते नाही का अर्ध ब्लॉगर असं करतात भूतांच्या नुसत्या स्टोऱ्या, म्हणजे जिथं लोक जायत नाही भीती वाटते तिथं जातात.
हा
तसं आम्ही काहीतरी आज ॲडव्हेंचर करणार आहेत, बघूया. खरं सांगतो लय जुनी शाळा आहे ना, तुटले बिटले.
नवीन चांगले वाटते.
आणि इकडं आहे नवीन, ही बघा, पण ही जुनी आहे. भूतांचा अड्डा आहे इथं. तर मी टाकतो आम्ही आलो भूतांच्या अड्ड्यात. निखिल माहिनी कुठं नाही त्याला, कुठं नाही बाई. गाईज निखिल खरं सांगून ऐक नाही, नाही म्हणतोय बरोबर आहे. अरे तिकडे जायचे आपल्याला रस्ता चुकला हो. आणि गाईज शाळा देखील भरपूर अशी मोठी, आम्ही कधीपासून आता संपतच नाही. हे बघा ना, म्हणजे सगळी झाले तुटले. आणि इथं मंदिर आहे, कशाचं मंदिर आहे? देवीचं मंदिर आहे. निखिल रस्ता चुकला आपण भावा. निखिल बोललो ना तुला, आपल्याला तिथूनच फिरायचा होता. नाही बोलतोय इकडं इकडं शाले शालेकडं आणलं पाहिजे, हॉरर प्लेस दाखवाला. हा बघतोय गाईज आम्हाला तिकडे जायचं नाही, इकडं निखिल आणलं. मी तरी त्याला बोललो, मला रस्ता दिसला, दोन रस्ते होतं, मी त्याला बोललो इकडं चल, कारण की इकडून वाटत असं जवळ वाटत होता. नाही बोलतोय डोंगरावरशी कसं चढत, अरे डोंगरावरशी रस्ताच असेल ना तिकडून कुठून तरी. त्याने बाईने इकडं आणलं. पण शाळा बघू शकता लई जुनी आहे आणि पूर्ण तुटले. टी व्ही पण होती, हे बघ आमच्या घरी टी व्ही नव्हती तेव्हा, पण इथं शाळेला टी व्ही होती. गाईज आम्हाला बघा काय भेटलं. हा खाईल बघा, मार मार मार,
हात दे बरोबर करी.
हात दिला तर रानाची बरोबर या करीत खा चावट ना.
सोड.
गाईज रस्ता जवळच होता त्या दत्त मंदिराच्या इथूनच, पण निखिलने कसा विचारला कसा नाही, फुगाड एवढा लांब भूतांच्या शाळेत गेलो आम्ही.
नेम नेम टाका.
चला रस्ता हाय होऊ शकता, इकडं जायचे.
सो गाईज हा
काहीतरी प्यायला गेलो बघ जरा मानतो उड्या मारल्या
रस्ता बघू शकता जंगलात, अख्ख्या जंगलात आम्ही दोघंच आहेत.
झाडे दोन.
खतरनाक स्ट्रगल करतो आम्ही. सो काय सो गाईज खरं सांगतो दमलो जाम खतरनाक.
आता मेन चालू होणार आहे.
आणि आता इथून मेन चालू आहे रस्ता आणि डोंगरावर आम्ही चढलो.
खूप
इथून खोपोली बघा.
तो बघा स्टेशन इथे आहे ना, आम्हाला यायला इथे एक
हा ना दमलोय थोडासा इथं आराम खाऊ मग पुढे जाऊ.
तू
वरती डोंगर बघा.
इकडे आम्ही
सो गाईज मला वाटलं इकडून जायचे पण इकडून नाही जायचं बाई.
रस्ता बघ
यो रस्ता बघा इथून जायचे भाई कडक. आता मेन स्ट्रगल आहे बाई. हे बघा पायऱ्या बघा इथून.
आणि पाय पण दुखतात.
मला आता रस्ता निघली सांगितलं बोलते इकडून जायचे. सो गाईज या पायऱ्या बघा किती बार बारीक आहेत, बारके आहेत ना.
तर ते
चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. निखिल भाई स्ट्रगल करतोय. निखिल हळू हळू चल, शॉट घेतो. असा भाई जायला लागतोय हळूच. सो गाईज बघू शकता असा रस्ता, अशा पायऱ्या आहेत इथून आणि खाली डायरेक्ट चिकट. आणि आता निखिल चाललाय, मी देखील आहे. हळू हळू जातो आम्ही. पायऱ्या बघू शकता. डर के आगे जीते. रस्ता असा बहुत खतरनाक आहे. खोपोली दिसते डायरेक्ट. इथला नजारा बघा खतरनाक. चला तर गाईज आम्ही फायनल आता चढलोय. रिक्स होता तो चढलो मस्त. निखिल चाललाय पुढं. चला मी देखील जातो. आणि आता मस्त धबधबा आपण एन्जॉय करू. आणि इथून मस्त हवा देखील गार गार सुटली अशी. आणि खोपोली बघू शकता. फायनली आम्ही डोंगर चढलो मस्तपैकी. चला गाईज फायनली आम्ही पोचलो. हे बघू शकता.
काय करतो बस.
वाशा वाव कैसा है भाई, किधर जाने का बोल, पत्ता बता. गाईज बघू शकता वा कसा व्ह्यू आहे बादशाह. आणि तुम्ही गाणं ऐकलंच असेल, हा खंडालाच्या घाटात गाडी चालली रुलावा असं काहीतरी गाणं आहे. तो बघा बघू शकता तोच तो ब्रिज तो बादशाह. हा घेतो गाईज कसं आहे इथून. आम्ही आंघोळ बिंगोल धुणार नाही कारण की आम्ही कपडेच नाही आणले चेंज करायला, फक्त असंच एन्जॉय करायला आलो फिरायला बघायला.
तो बादशाह आहे. पाणी देखील कमी आहे. बादशाह बादशाह लोकेशन आहे. आता इकडे ट्रेन जाते, तिकडे जायचे. पाऊस बघा, पाणी बघा धबधबा आणि रस्ता बघा. सो गाईज इथला व्ह्यू बघू शकता कसा आहे, बादशाह आहे. सो गाईज लोका पोरीना घेऊन फिरताव ना, मी जाऊ शकता. तर मी आपल्या मित्राला घेऊन फिरतोय. बघा आम्ही दोघच जण आलो बाई. लोकेशन बादशाह आहे, वॉटरफॉल भारी आहे. काय बोलतो निखिल, का हसतंय? <laughs> ए भाई सब देखने वाले. <laughs> बघा एकटा एकटाच खाते.
ते बघ तिकडे तिकडे बघा, तिकडे दोघ बेनिफिट आहे.
बघ निखिल आज जोडपा आहे बाई त्यांचा.
आम्ही आम्ही दोघाच बघा, भाईचारा ऑन टॉप.
<laughs> हा भाईचारा ऑन टॉप. आणि तिकडे बघू शकता कसं आहे लोकेशन, कसं आहे बाई. चला आता काय मी पण काहीतरी खातो, भूक लागली मला पण. ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा.
सगळं आणलंय पण पाणीच नाही आणलं.
<laughs> काय बोलायचा, जम जम खायला आणलंय पण पाणी पाणी कसा विसरलो काय माहित.
भरपूर पाणी आहे पण का थंड नाही ते.
आता येऊन पाणी प्यायला लागलं मला वाटतंय. सो गाईज बघू शकता आम्ही दोघच आहेत. मस्त बाई लोकेशन बघा भाई, काय आहे भाई. समोरची ट्रेन येणार, इकडे धबधबा कसा भाई, कसा वाटतंय फिलिंग भाई डायरेक्ट ढगात. थांबा आपण पाठीमागे जाऊ. चालेल इथं मला येई परला तर डायरेक्ट जास्त खोल नाही पण आहे. आम्ही एकच प्रश्न असा राहिला की आम्ही सगळा घेतला, पाण्याचीच बॉटल नाही घेतली. आमचं आमचं वांदच झालं. मला काय येत प्यायला लागेल पण खाली कुठे जाऊ की बोलते मग ठेवू नंतर. नात करते का, यावंच लागतो केपी फॉल्सला. नात करते का फक्त एवढाच की आम्ही दोघंच जण आलो, पण तरी बाई एन्जॉय बाई आहे, एन्जॉय करता आम्ही. तुम्हाला बघा रस्ता बघू शकतो कसा आहे, याच्यावरची ट्रेन जात्यात. ओ बाई, आणि खाली बघा मोबाईल पाडला ना बाई गेला. बादशाह बादशाह मी तुम्हाला खाली. हा हा इकडून चल.
नाही हो, बरं आहे व्ह्यू बादशे.
हा वै रे बादशाह रे.
मग हात दिसतो थोडा. स्टँड हाणायलाच पाहता, कारण की आता मोबाईल धरायला भेटत नाही. स्टँड हाणायलाच पाहता. तो व्ह्यू बघू शकता बादशाह भाई. म्हणजे फोटोशूट देखील चालू आहे. निखिल भाई गेला असा का ना या बादशाह वाटतंय निखिल. आणि इकडून ट्रेन देखील येते. सो गाईज बघू शकता कसं आहे भाई, वन साइड पडतोय, वन साइड. आणि वरती इकडं गुफा आहे का काय माहित.
ट्रेन आली असती तर मजा आली असती.
हा ना, ट्रेन यायला पाहिजे. आम्ही गाईज ट्रेनची वाट बघतो, कारण की इथून सीन लय भारी येतो ट्रेनचा.
हा वय
पहिला ट्रेन सगळं मी जातो खाली तिकडं बाई. या काढायला बादशाह व्ह्यू आहे. आणि इकडे दरी आहे आणि खोपोली, खोपोली पावसाने वातावरण केलंय तिकडं मस्त केली. चला निघायला पण लागेल आपल्याला. किती वाजता निघायचा? ट्रेन कितीची आपल्याला? दोन सोळाची ट्रेन. आता वाजलं किती? एक अठ्ठेचाळीस. आपल्याला झालंच तिथं दोन सोळा होती. परत एकदा बघा बाई कसं आहे, वन साइड पडतोय. निखिल चाल असं जा पुढं. केपी फॉल्स आहे, तुम्ही बघू शकता कसं बाई बादशाह वन साइड पडतोय, वन साइड मध्ये पडतोय. आणि पाऊस पाऊस देखील आलाय इकडे खतरनाक. चला सो गाईस मला इथून पण याला भीती वाटते.
पाऊस आला तर पटकन.
ट्रेन आली ना मला अशी चटकन घेऊन जातील जाईल. गाईस स्ट्रगल जाम आहे.
धर धर.
पाऊस जोरात आला, जोरात पाऊस आला. चला सो गाईस निखिल बाबा कसा पळतोय. या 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 या. अरे गाली दे मत बाय. पाऊस वन साइड, तर रील चालू वाटता. पाऊस वन साइड पडतोय. भिजलो मी शेवटीला. तुम्ही तरी आणलाय, मी भिजलो. निखिल तेव्हा तिथून काढायला लागेल. अरे बादशाह
रील बनवली चालू पाहिजे. चालू कर.
केले ना.
अगं थांब जरा.
ओ आई बादशाह या बाई गेली फाटलेली. सो गाईज असा सीन असतो इथे. यो निखिल
गजब फाड़ दिया पूरा.
बघते होती. सो गाईज बघू शकता बादशाह वातावरण, पाऊस देखील गेलाय. फोटो एक नंबर येतात, पण आमचा फोटोशूटला थोडा फोटोग्राफरला थोडासा अभ्यास द्यायला लागेल, फोटो कसा काढायचा. चल चल बघ तिथं जाऊ, चल ना फोटो काढूया. सो गाईज इथे बघतोय तो देखील. आता आम्ही जातो तिथे. जीने के है चार दिन, तू ट्रेन आई ना फटाक से लेके जाएगी. वाव, बोगद्याचे इथे काय फोटो येतील. सो गाईज आता आम्ही घरी चाललो, कारण की भरपूर असा उशीर झाला, आम्हाला घरी देखील जायचंय आणि ट्रेन आता दोनची आहे, ती काय मला वाटतं भेटणार नाही. सो इथला व्ह्यू कसा आहे, तुम्ही कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि बाई बादशाह ट्रेन आलो बाई, one side direct one side फाटते, पण व्ह्यू बाई बादशाह आहे. तिकडे बघा कसं मस्त आहे, असं एन्जॉय करण्यासारखं. पब्लिक आधी नव्हती पण आता भरपूर येत चालली.
இங்க உழுங்க குடிக்கீங்க.
बॅग घेतले, बॅग घेतली. हा ना चाललो आम्ही.
साऊथ इंडियन लोक.
आणि निखिल बोलते साऊथ इंडियन लोक आहे, काय माहित. हे जीने के हे चार दिन बाकी है बेकार दिन तू. ये बाई या हा बादशाह. हे बघा इथून बघताय, इथून ट्रेन येते आणि इथून जाण्याचा मार्ग आहे. आणि आम्ही आता चाललो घरी. Tata bye bye. परत एकदा खोपोली बघू शकता कशी आहे बाई, वन साईड. आणि हे बघा one side one side hero हाय, ये वन साईड हिरो कसा बघते बघा.
ती वरती गुफा आहे का?
याला भारी गुफाच दिसतात. नंतर बोल वरती वाघ आहे र. कुठे कुठे गुफा दाखव, कुठे रे? काय पण बोलतय.
ट्रेन आले निखिल, थांब व्हिडिओ काढतो एक. चला ना गाईस, व्हिडिओ देखील काढून झाले आपले. ए चीन आहे गे, पाऊस देखील आलाय जोरात. हाय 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 हाय, सगळ्याला हाय करता ते का थांबले रे का? अरे दोस्ता, ये बाई ये बाई, आलं पाणी. ए मित्रा, I love you. ए ए चला वन साइड पाऊस पडायला लागला, आता आम्ही घरी चाललो.
चला.
चला चल निखिल, परत आपल्या टीमला घेऊन यायला लागेल निखिल इथं. आता आपली टीम बाकी याची आहे, त्यांना घेऊन यायला लागली इथं बाई. वन साइड वन साइड आहे बाई. फक्त ट्रेन आलो थोडे गेले नव्हते, मग काय नाही, उभा राहायला जागा आहे, वन साइड मध्ये जागा आहे. हे जी नाही काय चार दिन. हे बघा लो बॅटरी. चला चार्जिंग देखील आता वीस पर्सेंट राहिले. ब्लॉग काही जास्त मी शूट करणार नाही, कारण की पाहिजे तेवढा झालाय. चार्जिंग वीस पर्सेंटच आपली. आणि मला वाटतं आज घरी जायचे, घरी झाला बाई तीन चार वाजतील, नाही टिकणार. परत एकदा लास्ट एकदा व्ह्यू बघा गाईस,
रस्ता इकडून होता ना, आम्ही इकडे तिथे गेलतो आम्ही.
भूतांची शाळा बघू शकता. <laughs> निखिल तिकडे काय झालं, रस्ता इथून आता गेलतो इकडं पुढं.
ते चार टोक आहे वरती, तिथं जायचं होतं पण आता टाइम झाला.
हा, आणि इकडं दिसतं काय चार या दिसतात का? हे बाई, हे तिथं मठ आहे गगनगिरी, तिथे जायचं होतं पण आता काही टाइम नाही आपल्याकडे. गाईज जोरदार असा पाऊस आलाय आणि आम्ही बघा असा रस्त्यातून उतरतो. पाऊस जोरात आलाय, डेंजर. निखिल निखिल भाऊनी छत्री आणली आणि आता मी छत्रीत जाणार. वाव, हे बघ पाण्यात ठेवलं तरी काय नाही होणार. ना बाईनी माझ्या माझ्यासाठी त्या मोबाईल सेफ्टी कव्हर असतो बघा, तो घेऊन आलाय. काय वाला तो याला बोला आता ठेव तुला तुला तरी मी अँड्रॉइड वाल्याला का नाही, बरोबर ना? हे बघ चला ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहता. पाऊस गेल्यानंतर आम्ही जातो पुढे.